नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दोन क्विंटल कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न सरसंद्राई तेवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक आठ क्विंटल कमीत कमी तीन हजार अकरा सरसंद्र तीन हजार सत्याऐंशी जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे चौसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार सातशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक नऊ क्विंटल कमीत कमी छत्तीसशे सरसंद्र चार हजार नऊशे ऐंशी जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्र पाच हजार एकशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जाते चमकी. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक एक हजार शहाऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे सरसंद्र सहा हजार पाचशे जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक चौतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे एक सरसंद्र सहा हजार सहाशे जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद जाते काळा आवक अकराशे सत्तावन्न क्विंटल कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार नऊशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त पाच हजार आठशे सात रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक दोन क्विंटल कमीत कमी सात हजार एक सरसंद्र सहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पंधरा क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे सरसंद्र आठ हजार पाचशे जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक वीस हजार सहाशे चाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे पंच्याऐंशी सरसंद्र चार हजार पाचशे सत्तावन्न जास्तीत जास्त चार हजार सातशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.